नमस्कार, आपण ऐकत आहात Yuva Dhyeya YouTube channel. Ahilyanagar येथे नुकत्याच पार पडलेल्या सकाळ शॉपिंग महोत्सवामध्ये ध्येय उद्योग समूहांतर्गत ध्येय ॲग्रो प्रॉडक्टतर्फे निर्मित इंद्रायणी या तांदूळाची प्रचंड विक्री झाली. इंद्रायणी या तांदूळाच्या वाणाबरोबरच 1008 कोलम ब्राऊन राईस, हातसडीचा तांदूळ, जो डायबेटीस असलेल्या रुग्णांसाठी अत्यंत लाभदायक समजला जातो, या तांदूळांची देखील विक्री झाली. तांदूळाबरोबरच दुर्मिळ अशा नाचणी या उत्पादनाची देखील विक्री झाली. भविष्यात ध्येय ॲग्रो प्रोड्युसर कंपनीतर्फे विविध शेती उत्पादने बाजारात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तांबटकर मळा, गुलमोहर रोड या ठिकाणी पार पडलेल्या सकाळ शॉपिंग महोत्सवामध्ये सुमारे 400 ते 450 ग्राहकांनी ध्येय उद्योग समूहाच्या स्टॉलला भेट दिली. इंद्रायणी तांदूळ अहिल्यानगरमध्ये अर्थात नगरमध्ये झुलेलाल चौक, शिवभोजनालयाच्या शेजारी, तारकपूर इथं देखील उपलब्ध आहेत. त्यासाठी 8262032728 या मोबाईल क्रमांकावर संपर्क करावा. ध्येय उद्योग समूहातर्फे सध्या साप्ताहिक दैनिक वृत्तपत्र, फायनान्स सर्व्हिस, राज्यस्तरीय पुरस्काराचे वितरण, करिअर मार्गदर्शन व ध्येय IT app, billing app इत्यादी सेवा देण्यात येत असल्याची माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी दिली.